जुन्या कपड्यांपासून पारंपरिक आपली ही गोधडी तयार झालेली आहे आणि बॉक्स बॉक्सची किती मस्त गोधडी तयार झाली आहे. फिनिशिंग बघा किती उत्तम. तुम्हाला जर साड्यांचा वापर नाही करायचा तर आपण असा नवीन कपडे आणून असे चेक्स चेक्स मस्त बॉक्स बॉक्स गोधडी तयार करू शकता. असं वाटणार सुद्धा नाही की तुम्हाला हा मशीनवरती गोधडी शिवलेली आहे किंवा जुन्या कपड्यांपासून गोधडी शिवलेली आहे. मला पाशांवरती ऑर्डर आलेली आहे. बघा पाहू शकता पतंग जुने का आकाशातच उडत आहेत असे आपले पतंगाचे चेक्स चेक्स बघा किती एकदम कोणाला कोण कोणाला कोण चिटकून असे मी तयार केलेले आहेत बॉक्स. किती मस्त झाले. आता तुम्हाला जर हा हे गोदरी गोदरी कशी शिवलेली आहे सर्व कटिंगपासून टिचिंगपासून गोट मारण्यापासून सर्व या एका व्हिडिओमध्ये आहे. तुम्हाला जर अशा माझ्याकडून गोदऱ्या शिवून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिला, त्याच्यावरती नक्कीच कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा, काय वाटेल ते तुम्हाला करा, कमेंट करा. आणि माझे हे गोदरी आवडले असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की जरूर करा, कारण तुमची कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाची असणार आहे. तर मी तुम्हाला सांगते हे बॉक्स वगैरे सात सात इंचाचे हे बॉक्स तयार केलेले आहेत आणि पूर्ण स्टिचिंग स्टिचिंग कटिंग सर्व आहेत. आणि पाठीमागच्या बॅक साईडने पाहू शकता पूर्ण धोतराचा वापर केले आहे. तुमच्याकडे पण असे साडी न वापरता तुम्हाला असं धोतराचा वापर करायचा असेल तर नक्की करू शकता. काय काय ताईंना साडीचा साडीची गोदरी आवडत नाही तर असे अशा प्रकारे तुम्ही गोदरी शिवू शकता. पाहू शकता किती मस्त आपली फिनिशिंग वगैरे किती आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावाच लागेल की म्हणजे या गोदरीमध्ये कोणत्या कोणत्या कपड्याचा वापर केला आहे.
आता तुम्हाला मी दाखवते. आता मी बॉक्स कसे तयार केलेले आहेत. असे पहिले ना पूर्ण कपडा हातरून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती असे चौकोन चौकोन चेक्स असे हातरून घेतलेले आहेत. किती मस्त आपली फिनिशिंग फिनिशिंग म्हणते <laughs> चेक्सचे असे खडून हे आखून घेतलेले आहेत. कारण मी ह्याच्या अगोदर चेक्सची गोदरी शिवलेली होती, पण ते काय होतं एकावर एक एकावर एक चेक्स हात म्हणजे एका म्हणजे पहिलं सात इंचाचा कपडा क काढून घेतला होता आणि त्यामुळं ते चौकोन क लहान मोठे झालेत. आणि तशाच प्रकारे मी ते पूर्ण कटिंग करून घेतलेले आहे. आणि तशाच प्रकारे असं व्हाईट कलरचा आहे ना तो निळा कलरचा कापड झाला आणि तशाच प्रकारे सात सात इंचाचा अशा प्रकारे त्याच मापाने ठेवून पूर्ण सात इंचाचा तुकडा तयार केलेला आहे. तुम्हाला दाखवते फिन म्हणजे बघा असे करून मी चेक्स चेक्स तयार केलेले आहेत. आणि मी असे एकावर एक एकावर एक अजिबात ठेवले नाही नाहीत आणि पूर्ण घडेचे आहेत ना असे तयार केलेले आहेत असे चेक्सचे. कारण काय होतं एकावर एक ठेवून कपड्याची घडी घालून नाही ना म्हणजे लहान मोठी साईज होते. पहिलं मी असं त्या साईडने खालून कट केलेला आहे कपडा आणि असं फोल्ड करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती मी पूर्ण अगोदर चेक्स चेक्सचे आखून घेतले होते आणि नंतर त्याच्यावरती कमी जास्त होऊ नये म्हणून शिना मला ते पांढऱ्या खडूवरती दिसत नव्हते, पांढऱ्या खडून दिसत नव्हते म्हणून मी त्याच्यावरती असं निळ्या कपड्याचं निळा कपडा त्याच्यावर हातरून घेऊन असे चेक्स तयार केले, जेणेकरून आपली चेक्सची गोदरीने एकावर एक एकावर म्हणजे चेक्स कमी जास्त होऊ नये, कारण कमी जास्त जरी झाले ना चेक्स जोडताना खूप प्रॉब्लेम होतो. आणि म्हणून अशा प्रकारे जो एक्स्ट्रा भाग आलेला होता ना तो पण मी असं त्या साईडने कट केलेला आहे. तेवढा जरी एक्स्ट्रा भाग ठेवला असता ना तर ते चेक्स बघडू शकते आणि गोदरी अशी लहान मोठे चेक्स आहे ना असे कोणाला कोणी येत नाहीत. आता पाहू शकता अशा प्रकारे मी सर्व आहेत ना मी सर्व कटिंग करून घेतलेले आहेत आणि थोडेसुद्धा अर्धा इंच पाऊण इंच अजिबात मी म्हणजे कमी जास्त केलेले नाहीत.
आणि एवढी मात्र चेक्सचे म्हणजे चेक्सचे गोदरे करताना काळजी घ्यावं लागते. परत आहे ना परत त्या साईडने असा पूर्ण कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. आणि बघते मी त्याच्यामध्ये चेक्स, कारण आपल्याला पटकन व्हायला पाहिजे, कारण कटिंग करताना आणि स्टिचिंग करताना खूप प्रॉब्लेम होतो, म्हणजे प्रॉब्लेम म्हणजे वेळ खूप जातो त्याच्यामध्ये. आणि जो कधी तिरका वगैरे काही भाग आलेला होता ना तो पूर्ण असा मी कट करून घेतलेला आहे. अशा प्रकारे खालचं पण कटिंग करून घेतलेलं आहे. आणि जे जॉईंट होतं ना मी ते जॉईंट पहिलं काढून घेतले. आणि जेवढं काही तिरका, कारण नाही ना खालची मी एक पट्टी तिरकी कटिंग केली होती आणि तिरका साईड मी असं करून कट करून घेतलेला आहे, कारण प्रॉब्लेम येऊ नये. कारण चेक्सचे गोदरे घेताना खूप काळजी घ्यावी लागते, अजिबात तिरकापणा आला नाही पाहिजे. कारण जेवढी फिनिशिंग उत्तम हवी असते तेवढे चेक्स पण उत्तम हवे असतात, त्याचं माप पण परफेक्ट हवं असतं. अशी मात्र काळजी घ्यावी लागते. आपला खूप कपडा कुठेही वाया नाही गेला नाही पाहिजे असं पण हवं असतं. आणि आणि कसं असतं चेक्स गोदरे शिवताना खाली मला ना चारी साईडने ना पाव पाव इंच आहे ना मला फिन कटिंग करून घ्यावं लागते. अगोदर मी त्यांना म्हटलं होतं आठ इंचाची पट म्हणजे बॉक्स तयार करते, पण आठ इंचाचं खूप मोठं होत होतं म्हणून मी सात इंचाचं कट केलेलं आहे. तो सात इंचाचा बॉक्स आहे, असा चेक्स तयार केलेला आहे. आणि त्याच्यावरती मी हातरून घेते आणि ज्या साईडने ना थोडं कमी होतं त्याच्यामध्ये दुमडून होत होतं. आता अशा प्रकारे एक एक करून कटिंग केलेलं आहे. बघा कटिंग करताना मात्र एवढी काळजी घ्यावी लागते आणि थोडंसुद्धा तिरका भाग आला नाही पाहिजे. आणि तिरका जरी भाग आला थोडा जरी तर पूर्ण चेक्स बिघडू शकतात. परत तो चेक्स ह्या साईडला मांडून ना व्हाईट कलरचा एवढं काही दिसत नव्हतं, परत ह्या साईडला असं तो चेक्स असं करून कटिंग करून घेतलेला आहे. परत तिरका वगैरे काही कटिंग येऊ नये म्हणून परत असं हे केलेलं आहे, कारण खडून आखलं तर दिसतच नव्हतं म्हणून चेक्स चेक्स मांडून असे कटिंग केलेली आहे. आणि हे जवळजवळ दीडपेक्षा थोडीशी जास्त आहे गोदडी आणि त्यांना गोदडीची साईज पण वाढवायची होती. आणि असे एकावर एक व्हाईट कलरचे व्हाईट कलरचे एकावर एक असे ना असे बॉक्स तयार केलेले आहेत, म्हणजे एकावर एक ठेवलेले आहेत. आणि परत ही जी ही जी साईड होती ना त्याच्यावरती पण असं जो एक्स्ट्रा भाग आलेला होता तो कट केलेला आहे. बघा मी पहिलं मांडून घेतलं एकावर एक किती, तेवढंच फक्त एक्स्ट्रा जो आलेला होता ना तेवढा असा साईड कटिंग केलेला आहे. आता हा व्हाईट कलरचा आहे चेक्स चेक्स तयार केलेले. आता तुम्हाला मशीनवरती दाखवते, मशीनवर तुम्हाला दाखवते ते कसे ह्याच्यावर मी जोडून घेतलेले आहेत. ह्या मी बारा बॉक्सातून तयार जोडून केलेले आहेत, म्हणजे आडवे बारा बॉक्स तयार केले आहेत. मी पहिले मोजून घेतले, कारण सहा सहा इंचाचं मला सारखं ते मोजायला वगैरे जास्त म्हणजे वेळ जात होता, म्हणून ह्याचे सहा पट सहा बॉक्स तयार घेतले आणि त्याचे सहा घेतले पट्ट्या, म्हणजे एक एक करून असे जोडा जोडता आले पाहिजेत. आणि मला हे जवळजवळ ना दोन दिवस गेलेत माझे बॉक्स जोडायला, कारण वेळ खूप लागत होता. तिरके काही असेल ते कटिंग करावं लागत होतं अशा प्रकारे, कारण कुठेही तिरका आले नाही पाहिजे, कारण फिनिशिंग म्हणजे जो जो डिझाईन असते ना ते अशा प्रकारे बिघडत जाते, म्हणून ना पहिले अशी काळजी घेतली. आणि खूप अशी छान मस्त गोदडी तयार झाली आणि त्यांना गोदडीची रुंदी वाढवायची होती, उंची वाढवायची होती. आणि असे बॉक्स आता तुम्हाला दिसतंय असं जोडताना वगैरे काय एक एक जोडायचं आहे, पण ते एक एक जोडतानाच खूप त्रास होता. अखंड गोदडी शिवायला काही वाटत नाही, पण ज्यावेळेस आपण चेक्स डिझाईन वगैरे करताना त्यावेळेस असं खूप काळजी घ्यावी लागते, ती डिझाईन परफेक्ट आली पाहिजे, ग्राहकाला पसंत पडली पाहिजे. आणि आणि बाहेरच्या देशात जाणार होते गोधडे, त्यामुळं ना आम्हाला अशी काळजी घेऊन आणि परफेक्ट अशी डिझाईन करून करायची होती गोधडी. बघा आता असे करून एक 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 चेक्स जोडलेले ताईनी. आणि एवढी जरी काळजी घेतली ना तरी बघा कुठे लहान मोठे लहान मोठे होतच होते ते, ते तिरके असे कटिंग करावं लागत होते. बघा अशा प्रकारे आहेत ना मी पूर्ण चेक्स आहेत ना ते जॉईन करून घेते, म्हणजे तुम्हालाही समजायला पाहिजे की कसे मी जॉईन केले तर कसं याच्यामध्ये प्रॉब्लेम होतो डिझाईनचा. कारण माझी ही तिसरी गोधडी आहे डिझाईनची, त्या ताईंची तिसरी आहे, म्हणजे दोन नातवंडाला शिवलेले आहेत. आणि अशा प्रकारे एक एक बॉक्स आहे ना पूर्ण तयार करून घेते. आणि मग तुम्हाला जर गोधडी शिवायची असेल ना असं चेक्स चेक्स असे तर मग तुम्ही पण शिवू शकता. सोप्यातली सोपी डिझाईन आहे, असे काय अवघड नाही, फक्त फक्त आहे ना काळजी घेताना चेक्स चेक्स जोडताना काळजी घ्यावी लागते, परफेक्ट मापिंग वगैरे स्टिचिंग. कारण एक जरी चेक्स कमी आलं ना पूर्ण अख्खी डिझाईन क कटिंग करण्यातच जाते आणि कमी कमी होत जाते. आता मी आहे ना अशी पूर्ण आहेत ना आडवी पट्टी तयार केलेली आहेत आणि पहिल्या प पहिल्या त्या ज्या पट्ट्या आहेत ना मी त्याला असं जोडून जोडून तयार करून घेते. आणि पहिलं मी माप काढून घेतलेलं होतं आणि धोतराचे म्हणजे जे धोतर दिलेलं होतं ना त्या ताईने पहिलं दीड पट्टीचं धोतर असं जॉईन करून घेतलं होतं आणि ते जॉईन केल्यानंतर परत आहे ना असे चेक्स चेक्स जोडून बारा बारा चेक्स लागत होते त्याला, बारा चौकोनी त्याला लागत होते पट्ट्या, म्हणून असे मी जोडून आणि पूर्ण आहे ना असं मी पहिलं बघते ते डिझाईन डिझाईन म्हणजे असं चेक्सला म्हणजे असं जोडलं पाहिजे, म्हणजे ती परफेक्ट आली पाहिजे. व्हाईट आणि आणि जो निळा कलर होता तो निळा कलर असा एकाला एक एकाला एक असा आला पाहिजे. म्हणून पहिलं मी जॉईन करून घेतलं, कारण तिरकं अजिबात आलं नाही पाहिजे, एवढी मात्र काळजी घ्यावी लागते. एक जरी तिरकं आलं तर अख्खी डिझाईन चुकते आणि म्हणून मी अशी काळजी घेते पहिलं. आणि किती जरी काळजी घेतलं ना थोडं कुठे ना कुठे कुठे ना कुठे तिरकं कमी होतं. आता बघा तुम्ही, मी एवढं काळजी घेऊन एवढं परफेक्ट स्टिचिंग करून सुद्धा थोडं का होईना कापड ते कमी पडलं आणि मला खूप टेन्शन आलं होतं. म्हणलं मी एवढी जरी काळजी घेतली ना तरी पण मला असं का असं होतं आहे मला तेच कळलं नाही. आणि अशी चेक्स डिझाईन करताना प्रॉब्लेम होतो. आणि परत मी जे ना जे काही ते उसवलं, आता अशा प्रकारे पूर्ण उसवून घेतलं. म्हणजे जरी किती काळजी घेतली नाही तर तुम्हाला जी चूक व्हायची ते होतच असते. आणि आता पूर्ण उसवून घेतलं बघा, आता अशा प्रकारे पूर्ण उसवून घेतलं आणि परत उलटी साईज करून घेतले. म्हटलं त्या साईडला होतंय का मॅचिंग बघावं म्हटलं. आणि परत ह्या साईडला बघितलं, ते काय होतं सुरुवातीला इथे डिझाईन परत परत काही येत नाही, डिझाईन असं कमी कमी होत जातं. मग अशा प्रकारे पहिले ना डिझाईन बनवून घेतली बघा. आता पूर्ण इथनं हे मॅचिंग होत होते पूर्ण, कोणाला कोणे कोणाला कोणे असे मात म्हणजे एक व्हाईट कलरचा एक निळा कलरचा, वरचा वरचा जो व्हाईट कलरचा असेल ना खालचा निळा कलरचा, मग त्यावेळेस कुठे असे डिझाईन तिरके तिरके चौकोन चौकोन चेक्स तयार होते. तर बघा पूर्ण असं एकाला एक एकाला एक जोडून घेतलं. बघा आता ह्या साईडला पूर्ण आलं एकावर एक एकावर एक, आणि मध्ये मात्र असा प्रॉब्लेम झाला. तर बघा आत्तापर्यंत सर्व काय आलं, कारण एक चौकोन जो मधला होता ना व्हाईट कलरचा, मी सुरुवातीला वाटलं म्हणजे कशाला एक्स्ट्रा कपडा वाया घालावा म्हणून मी तसंच ठेवलं. म्हणजे दोन तीन पट्ट्या चेक्स होते ना ते जास्त एक्स्ट्रा कापड ठेवलेलं मी तसंच ठेवलं होतं, म्हणलं जाऊ द्या तेवढं काय होत नाही, पण ते तेवढं मध्ये जोडण्यात आलं. आणि बघा आता हा आहे ना दोन इंचचा जवळ एक इंचाचा भाग आहे तो मी एक इंचाचा भाग कट केला आणि परत उसवून घेतलं.
आणि परत असं जॉईन केलं आणि एकावर एक असे आले पाहिजेत म्हणून डिझाईन हे तयार केली. बघा आता अशी पट्टी जर किती काळजी घेतली ना तर प्रॉब्लेम होतोच. आता नेमका मला काय प्रॉब्लेम झाला, जाऊ दे, नवीन शिकत होते त्यामुळं काही हरकत नाही. आणि नंतर अनुभव येईल शिवता शिवता शिवता. पण मला दोन दिवस गेले तर हे चेक्सचे असं पट्टे पट्टे तयार करायला. बघा तरी पण आता ते तर परत अर्धा इंच कट केलेला असो ना तरी तिथं पण अर्धा इंच असं झाला. मग मी काय कट केलं नाही, मी डायरेक्टच थोडा का होईना असं फोल्ड करून घेतला, थोडी जेवढी डिझाईन जास्त येत होती. आणि परफेक्ट अशा डिझाईन म्हणजे जे शिलाईवर शिलाई आली पाहिजे, अशी शिलाईवर शिलाई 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 अशी आली पाहिजे, मग त्यावेळेस कुठे ती डिझाईन तयार होते. आता माझा थोडा थोडा गॅप कमी जास्त होत होता. परत म्हटलं जाऊ दे, आता परत आहे ना सगळं जर असं कटिंग करायला गेलं खालचे पण बॉक्स तयार होते, म्हणलं जाऊ दे एक पट्टी तयार चुकेल म्हणले. आणि का वरचे परफेक्ट आले होते, ते वरचे परफेक्ट करण्यासाठीच माझा खूप टाईम एक दिवस पूर्ण गेला. आणि दुसऱ्या दिवशी परत हे घेतलेलं आहे आणि तशा पट्ट्यावर पट्ट्या पट्ट्यावर पट्ट्या जोडून घेतलेल्या आहे. चला आता तुम्हाला आहे ना गोदरी भरताना व्हिडिओ दाखवते. दहा स्पीड केलेला आहे, म्हणजे डबल खूप जास्त मिनिटाचा व्हिडिओ होता म्हणून अशा स्पीडने मी गोदरी तुम्हाला शिवलेलं दाखवते. पटापटा चेक्स वगैरे जोडलेले आहे की तुम्हाला वाटेल की साधे सोपेच आहे, चेक्स काय चेक्स चेक्स जोडता येतात, पण तेवढीच मात्र लय काळजी घ्यावं लागते. पट्ट्याला पट्टे पट्ट्याला पट्टे जोडते. हे माझं अर्धीच अजून तयार झालेले आहे आणि अर्धी दुसऱ्या दिवशी मी तयार केलेलं, फक्त अर्धे ना अर्ध्या दिवशीच तुम्हाला दाखवते, दुसऱ्या दिवशीचं काही तुम्हाला व्हिडिओ नाही दिसणार कारण खूप मोठा होत होता म्हणून मी असं पहिलंच तुम्हाला दाखवते. आणि अशा प्रकारे आणि दुसऱ्या दिवशी काय झालं होतं माहिती आहे, कापड मात्र कमी पडलं होतं. ते त्या ताईने परत मी तर जाऊन वगैरे चेक केलं पण दुकानामध्ये तसं कापड भेटलंच नाही. मग त्या ताईने ज्या दुकानातून आणलं होतं ना कापड त्या दुकानातूनच त्यांनी आणून दिलं कापड, म्हणजे मॅचिंग परफेक्ट होत होतं. आणि जवळजवळ पाव इंच ह्याच्यामध्ये शिलाई ठेवावं लागते, नाही तर पटकन ते उसवते पट्टी. पाऊण इंच पाऊण इंच म्हणजे एका बॉक्स महाग आहे ना एक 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 इंच कपडा एक्स्ट्रा जातो. म्हणजे आता बारा बॉक्स आहे तर बारा बॉक्साचे बारा इंच कापड एक्स्ट्रा केलेलं आहे. त्यामुळे शक्यतो घेताना कापड खूप जास्त घ्यावं लागतं. आता तुम्हाला भरताना तुम्हाला दाखवते. आणि पूर्ण पट्ट्या तयार झालेल्या आहेत. आता तुम्हाला आहे ना मी असं चेक्स चेक्स पट्टी केवढी तयार झाली बघा, पाहू शकता. अशा प्रकारे तुम्हाला खोलून दाखवते. आणि हे वरून साईड लावायचे बघा किती मस्त आपली डिझाईन एक नंबर झालेली आहे. आणि तुम्हाला आता दुसरं दाखवते धोतर. मी पहिली शिलाई मारून घेतले ते त्या मापानेच आता हे धोतर खालून लावायचे ते बघा, हे अशा प्रकारचे धोतर लावायचं आहे. आणि ह्याच्या आतमध्ये काय काय कपडे टाकायचे ते तुम्हाला दाखवते. हे जुनी गोदडी आहे आणि जुनी गोदडीची मला उंची आणि रुंदी वाढवायची आहे. आणि पहिलाही ना मी तुम्हाला दाखवते, असं धोतर पूर्ण ओपन करून घेतलेलं आहे, खाली हातरून घेते. आणि त्याच्यावरती ना मी तुम्हाला सांगते एक्स्ट्रा मी काय ते जे एक्स्ट्राच घेते ते ताईंना रुंदी जास्त हवी होती, उंची जास्त हवी होती. आणि असे चार आहे ना चार चार कोपऱ्याला मी चार असे वजन ठेवलेले आहेत विटाचं, जेणेकरून दुसरे कपडे हातरता येईल. त्यामुळे असं आहे ना गोळा नाही झालं पाहिजे. थोडंसं धोतर किनारीला गोळा होतात पण पाणी शिंपले की ते गोळा काय झालेलं होतं चुन्या वगैरे असे फिनिशिंग. आणि त्याच्यावरती अशा प्रकारे ते थोडं थोडं पाणी शिंपडून घेते, कारण धोतराला जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे पटकन फरशीला चिटकतो तर खालचं धोतर गोळा नाही झालं पाहिजे. खालचं जर धोतर गोळा झालं ना तर फिनिशिंग अजिबात चांगली येत नाही, शिलाई पण चांगली येत नाही, शिलाईमध्ये असं गोळा गोळा होत जातं. आणि मग नंतर जेव्हा शेवट येता गोदरी हातरून घेतलेली आहे, म्हणजे मला पण समजलं पाहिजे म्हणून अशा प्रकारे मी पहिलं धो गोदरी हातरून घेतलेली आहे. आता बघा तेवढं एक एक दीड इंच उंची वाढ म्हणजे रुंदी वाढवलेली आहे.
म्हणजे तुम्हाला समजेलच ना. आता पहिले त्या साईडने आहेत ना खूप छान आहे ते माझी गोदडी परदेशात जाणार आहे, त्यामुळे मला वेगळंच काहीतरी. आणि ह्या ताईचं असं साडीपासून त्यांनी गाऊन शिवलेला होता. आता त्याच्या बाह्या वगैरे काही काढल्या नाहीत, नाही तर जर त्यावेळेस मी बाह्या वगैरे काढते, पण बाह्याचं काही एवढं काय वाटलं नाही, कारण गोळा काय होत नव्हतं. परत त्याचा त्याला कॉलर वगैरे होतं, बटन वगैरे होतं, म्हणून मी ते कट कट केलेलं आहे. आणि जेवढं जेवढं आणि आणि जसं मला तर तुम्हाला सांगते, हे गोदडीची उंची रुंदी वाढवायची असते ना, कारण खूप टेन्शन येतं. आणि गोदडी कशी असते पहिले शिवताना, म्हणजे कुठं जाड कुठं पातळ. आता आपण हा जो भार टाकतो एखाद्या दिवस पातळ तर होतो, नाही ते जाड तर होतं. आता एकावर एक असं आलं ना जाड होतो, कारण ते शिलाईमध्ये धरलं पाहिजे, गॅप कुठं दिसला नाही पाहिजे, आपला जॉईंटचा जो का गॅप असतो ना तो दिसला नाही पाहिजे. त्यामुळे एक्स्ट्रा कपडा आहे ना तो गोदडी मला हातरावाच लागतो. आणि जेवढा एक्स्ट्रा कपडा हातरला ना तेवढी ती उंचीची जरा असते ना ते थोडी ती जाड होते. आणि म्हणून मात्र तेवढी काळजी घ्यावं लागते की आपला गॅप दिसला नाही पाहिजे. जाड झालं तरी चालेल, पण गॅप दिसला नाही पाहिजे. आता जेवढं काही कमी पडलेलं होतं ते मी साडी अशी हातरून घेते, कारण मला पहिला अंदाज आला पाहिजे गोदरीचीच, म्हणजे रुंदीला वगैरे काही कमी पडत असेल तर मी गोदरीची उंची रुंदी सगळं वाढवून देईल. फक्त तुमच्या कपड्यांपासून मी गोदरी शिवते न माझे कपडे अजिबात मी काही वापरत नाही. तुम्ही दे देईल ते त्या कपड्यांची मी गोदरी शिवते. काय काय ताईंना प्रश्न पडतो की तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगते, पण ते पूर्ण व्हिडिओ काही बघत नाही, तरी पण फोन करून मला विचारतात तुम्ही तुमच्या जुन्या कपड्यांचे शिवून देते. मी माझ्या जुन्या कपड्याचे नाही, जे काय आहे ते तुमच्या तुमच्याच कपड्यांची मी गोदडी शिवते. फक्त माझे धागा आणि मेहनतच आहे, फक्त माझे जे काय ते ते सर्व तुमचे कपडे आहेत. तुम्हाला जशी हवी असेल तशी ते मी शिवून देते गोदडी. आता ह्या साईडने ना मी पहिल्या साड्या हातरून घेतलेल्या आहेत, खाली उंची वाढवायची होती आणि उंची रुंदी सगळं वाढवून घेतल्यानंतर आहे ना मी परत आणि त्यांचे काय ते एक्स्ट्रा कपडे वगैरे सगळे आहेत ना. आता हे स्टॉल होता पण काय माहिती पायाला चिटकत होता कसं ताई नाही ना, सर्व कपडे धुवून दिलेले होते, असं अजिबात एकही कपडा नव्हता की धुतलेला कपडा नव्हता, म्हणून सर्व कपडे धुवून वगैरे मस्त त्यांनी घड्या वगैरे घालून मस्त दिलेले होते कपडे. कारण असं म्हणजे इंटरेस्ट येतो की कपडे घड्या वगैरे व्यवस्थित घातल्यानंतर म्हणजे चुरगळतच नसतात कपडे. आणि मला पण कटिंग करायला खूप छान वाटतं. आता मी त्यांनी आत घालायला पण धोतर दिलेलं होतं एक, पण जुनं होतं, मी कटिंग करून घेतलं. आणि परत त्या साईडने कपडे वगैरे घसरू नये म्हणून त्या साईडने पण धोतर हातर हातरायचं आणि ह्या साईडने पहिलं कटिंग करून घेते. आता अशा साईडने अशा प्रकारे मी कटिंग करून घेतलेलं आहे. आणि मला गोदरी पण थोडं, कारण गोदरी पातळ वाटलं म्हणून मी गोदरी पण थोडं धोतर हातराय, कारण ज्या साईडने आपण जे एक्स्ट्रा कपडे टाकले ते एक्स्ट्रा कपडे जाड होऊ नये म्हणून ना ह्या साईडला मग परत मी गोदरी ह्या थोडीशी हातरून घेतली. आणि बघा आता तुम्हाला पाहू शकता खाली आहे ना माझ्या पायालाच ते कापड चिटकत होतं, काय माहिती कशा प्रकारचं कापड होतं ते, पूर्ण चिटकत येत होतं. आणि असं आणि अशा प्रकारे आता दुसरं पण धोतर अशा प्रकारे हातरून घेतलेलं आहे. तरी उंचीला थोडा काही धोतर कमी पडलेलंच आहे ते, कारण धोतराची उंची साडी एवढी नसते, कारण रुंदी असते जास्त पण उंची मात्र साडी एवढी अजिबात नसती, त्यामुळे ते कमी पडतं. आणि पहिलं मी सगळीकडे फिरवून घेतलं, मला अंदाज येतो पायावर ते कुठं क कुठं पात कुठं जाड असं नसलं नाही पाहिजे, म्हणून मला सगळीकडे बराबर वाटलं. आणि मग आता शेवटी जे आपण पाल तयार केलेलं होतं ना असं चेक्स चेक्स असं, आणि ते अशा प्रकारे ते ना मी त्याच्यावरती हातरून घेते. पण मनीषा मात्र एक का होईना एंट्री असतेच, एक का होईना ती राऊंड मारणारच, असं राऊंड असा नसतो तिचा, असं एक का होईना मारणारच. आणि लपून मात्र लपाछपी खेळायला तिला खूप आवडते. आता अशा प्रकारे मग तिला बाहेर काढलं, ती निघतच नव्हती बाहेर, मारलं तरी बाहेर निघत नव्हती, कारण तिला खूप आवडतं. काय माहिती तिला कसं, जरी बाहेर जरी गेलेली असली ना, आम्ही आता संध्याकाळी गोदरी भरायला लागलो ना, बरोबर ते टायमिंगला येणार म्हणजे येणारच. आणि प्रकाशामुळं पण तसं होतं, कुठं डार्क कुठं कमी होतं. बघा किती मस्त आपलं पतंग, आपलं कसं <laughs> एकावर एक एकावर एक असे पतंग त्रिकोण त्रिकोण म्हणजे चेक्स चेक्स प्र पतंगासारखं तयार झाले. तर आपलं हे पतंगाची गोदडी आहे ना, बघा आता अशा प्रकारे एक एक करून आहे ना टाका घालायचा आहे. आणि टाका घातल्याने काय होतं, आपण जास्त मशीनवर शिवायला घेतो, छोटे छोटे कपडे आतमध्ये असतात, त्यावर अजिबात सरकत नाही आणि फिनिशिंग मात्र एक नंबर होते. त्यामुळे खाली अशी गोदडी भरावं येईल. बघा आता अशा प्रकारे आहेत ना. आणि काय चूक झाली तेच बघा तुम्ही आता बघू शकता. शेवटी शेवटी मी वैतागली होती आणि नक्की काय चूक झाली ती मला सांगा. हा असं आमचं दोघांचं चालू होतं, त्याला मी विचारत होते नक्की काय चूक झाली, कारण तिथं चेक्स चेक्स होते ना, ते थोडं बिघडलं. आता मी तुम्हाला मशीनवरती दाखवते शिलाई मारताना. आणि माझ्या उभ्या हां उभ्या टिपा मारून झालेले आहेत. आता मी आडवी बॉक्स करत आहे, कारण खूप शिलाईचा व्हिडिओ मोठा होत होता, कारण चाळीस चाळीस पंचेचाळीस मिनिटाचा व्हिडिओ होत होता, त्यामुळं मी उभ्या टिपाचा काही घेतलेला नाही. आणि आडव्या टिपा मारलेला बॉक्स तुम्हाला दाखवते. बघा फिनिशिंग कशी वगैरे आहे ती. आणि कुठे तुम्हाला कपडा मा शिलाई मारताना कुठं गोळा वगैरे होते का, अजिबात होत नाही. आणि बॅक साईडने पण पाहू शकता धोतर वगैरे कशी मस्त फिनिशिंग. पण मात्र शिलाई करताना अर्धा अर्ध फोल्ड करून घ्यावंच लागतं. अर्धे ह्या साईडने टिप मारायचे, अर्धे ह्या साईडने झाली की अर्धे परत ह्या अर्ध्या ह्या साईडने होते. त्यावेळेस कुठं फिनिशिंग एक नंबर येते आणि शिवायला पण आपलं सोपं होतं. आणि जे काय तुम्ही सर्व तुम्हाला ट्रिप्स आणि टिप्स प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते, तरी पण बायकांना प्रश्न पडतात की तुम्ही जुने कोणते कपड्यांचे गोधडी शिवता आणि व्हिडिओ का शेवटपर्यंत बघत नाही. माझे जर अशाच गोधड्या तुम्हाला आवडत असेल तर लाईक सबस्क्राईब आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंट मात्र एक जरूर करा, कारण कमेंट खूप माझ्यासाठी खूप महत्त्वाची असते. लाईक पण माझ्यासाठी महत्त्वाचा असतो, कारण तर मला समजतं ते मला माझ्या गोधड्यांचे व्हिडिओ आवडतात का न आवडतात. आता अशा प्रकारे बघा गोधडी मात्र सरकवा सरकवावी लागते, कारण जाड थोडी झालेली होती गोधडी आणि नवीन कापड होतं. नवीन कापड असल्यानं काय होतं, मशीनवरती असं पटकन सरकत नाही. जसं साडीचा कपडा सरकतो ना तसं साडी गोधडी हा कपडा सरकत नाही. थोडंसं शिवायला थोडंसं हे होतं. आता अशा प्रकारे एक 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 बॉक्स तयार झालेले आहेत. बघा फिनिशिंग वगैरे किती मस्त आहे की नाही. माझ्या जर गोधड्यांचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक सबस्क्राईब जरूर करा. आणि आता तुम्हाला आहे ना पुढे गोट मारताना दाखवते. जो वरचा धागा होता ना तो एक्स्ट्रा म्हणजे लावलेला होता तो तो असा का काढून घ्यायचा आणि अशा प्रकारे परत एक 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 टिपा मारायच्या आणि असाच एक एक करून बॉक्स करून घ्यायचे आपल्याला दोन दोन इंचाचे. आणि खूप सारे गोधडे आलेले आहेत आणि खूप म्हणजे खूप आलेले आहेत. आणि नक्कीच ज्यांना कोणाला शिवायचे असेल तर त्यांना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्यांनी नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा मेसेज करा.
आता गोधडी फिरवून घेतलेले आणि परत उलट्या साईडने ना आणि परत टिप्पा मारून घ्यायचे आहेत. पूर्ण टिप्पा मारून झालेलं मी तुम्हाला गोट मारताना दाखवते. असे करून आहे ना एक एक टिप्पा मारून घ्यायचे. आता तुम्हाला पट्ट्या कट कट करताना दाखवते. आता अशा प्रकारे मी त्याच ह्याच्यामधलं कापड शिल्लक राहिलेलं होतं आणि त्याचं मी असं करून आहे ना दोन्ही कट करून घेतले तर चार चार इंचाचे मी पट्ट्या काढलेल्या आहेत. आणि अशा करून चार चार इंचाच्या पट्ट्या काढून घ्यायच्या बघा अशा प्रकारे. आणि मला काही हे कापड पूर्ण प म्हणजे पूर्ण गोधडीला नाही, पूर्ण म्हणजे अर्धी भाग झाला गोट मारून अर्धा भाग नाही, आणि त्यातूनच हे शिल्लक राहिलेलं होतं पट्ट्यातनं अशा प्रकारे शिल्लक राहिलेलं. बघू म्हणलं त्यांना मॅचिंग होईल का नाही ते, आणि मॅचिंग झालं तर करता येईल, पण मॅचिंग काय झालेलं नाही. मग त्या ताईने त्या ताई म्हटलं नाही व्हाईट कलरचंच मारा गोट. आता अशा प्रकारे पट्टी कोट कट करून आता गोट मारताना दाखवते तुम्हाला. आता अशा प्रकारे पट्टी फोल्ड करून घ्यायची आणि जे धोतर कमी पडले म्हणजे खाली धोतर कमी पडलेलं होतं ना ते अशा प्रकारे मी हे करून घेते, फोल्ड करून त्याच्यावरती अशा प्रकारे गोट मारून घेते बघा पाहू शकता. आणि जेवढे ताणून घेईल ना कापडा कापडाचा वरचा गोट तेवढं फिनिशिंग छान उत्तम मस्त येते. आणि तुम्हाला सांगते गोदरेची जे फिनिशिंग पाहिजे असेल तर सर्व ट्रिप्स ट्रिक्ससह दिलेले आहेत त्याच्यामध्ये, सर्व फॉलो करा. बघा तर अशा प्रकारे जे खाली धोतर लावलं, खाली चिमट परत दुमडून कापड टाकलेलं, कारण आपल्याला परत आहे ना म्हणजे ते फिनिशिंग चांगली दिसायला पाहिजे. आणि नंतर आहे ना त्याच्यानंतर असा पूर्ण गोट मारून घेतला आणि खाली थोड्या पट्ट्या कमी पडलेले होते, थोडं थोडं कापड कमी पडलं होतं, त्याच्यानंतर मी अशी पट्टी जॉईन करून घेतलेली आहे. बघा तर अशा प्रकारे जी पट्टी जॉईन करून घ्यायची. आता अशा प्रकारे आहेत ना उभे आडवे डबल टिप्पा मारून घ्यायचे, कारण जेणेकरून सिंगल जरी टिप मारली नंतर ते कपडा ऊस होतो म्हणून डबल टिप्पा मारून घ्यायच्या. बघा परत असं जॉईन करून घ्यायचं बघा, आणि त्याला पण असं डबल टिपा मारायच्या, उभे आडवे दोन्हीकडून पण टिपा मारून घ्यायच्या. मला खूप कमी कापड पडलं, कारण मी खूप कमी ह्याच्यामध्ये माझ्याकडे व्हाईट कलरचं काही कापड नव्हतं, थोडक्यात असं मी भागवले. त्या ताई म्हणल्या होत्या तुम्हाला जर कापड नवीन आणायचं असेल तर पैसे देते, पण माझ्याकडे बघितलं थोडं सापडलं, त्यातलाच मी पट्ट्या अशा कट करून घेतलेले जमल तेवढे. आणि अशा प्रकारे ना आणि अशा प्रकारे ताणून गोट मारून घ्यायचा बघा आता पहा. आणि जेवढा गोटचा आता अशा प्रकारे आणि थोडं जे कपडा थोडा एवढं करून सुद्धा कापड थोडं शिल्लक राहिलं होतं आणि त्या पट्ट्यातून थोडंसं नि गोधडी कट करून असं निघालेलं होतं. आणि मी त्याच्यावरती परत कटिंग केलेलं आहे आणि त्याला परत जॉईन केलेलं आहे. किती काटकसरी म्हणलं तर ते फिनिशिंग व्यवस्थित येत नव्हती, त्यामुळे असं करून आहे ना हां फोल्ड करून असं कट करून परत त्याला जॉईन करून असं जॉईन केलेलं आहे. आता परत गोधडी उलटी करून परत डबल टिपा मारून घेतलेले आहेत. आणि अशा प्रकारे आहेत ना जेवढं काही एक्स्ट्रा आलेलं होतं तेवढं कट केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आहेत ना उलटे करून परत गोट मारून घेतलेला आहे. बघा आता अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं, पाव इंच आतमध्ये घालायचं, तुम्हाला दाखवते पाव इंच आतमध्ये, परत तिथून पाव इंच फोल्ड करून आणि अशा प्रकारे करून पूर्ण गोट मारून घ्यायचा. बघा कपडा गोट मारताना मात्र ताणून घ्यायचं, कारण गोटची फिनिशिंग उत्तम हवी असते, फिनिशिंग खूप छान हवी असते. असं वाटलं नाही पाहिजे आपण मशीनवरती गोदडी शिवली वगैरे, म्हणून फिनिशिंग जेवढी उत्तम देईल तेवढे. आता जेवढे आणि जे काही एक्स्ट्रा धागा आलेला होता ते पण कट केलेला आहे. आणि जिथे शिलाई केलेली होती ना थोडी चून येतेच मग तिथं थोडीशी अशी प्लेन करून घ्यायचं. चला नक्की मैत्रिणींना सांगा कमेंटमध्ये की माझी गोदडी कशी झालेली आहे आणि आवड आवडत असेल लाईक सबस्क्राईब जरूर करा मस्त. आणि तुम्हाला जर अशा माझ्या गोदड्यांचे गोदड्या बघून व्हिडिओ बघून शिना गोदड्या शिवायचे असेल तर नक्की शिवा आणि नक्की बिझनेस करा. हा खूप छान प्रकारे बिझनेस आहे, खूप मस्त आहे, गृहिणीसाठी तर एक उत्तम आहे. बघा पाहू शकता फिनिशिंग कशी झालेली आहे आपल्या गोटची, एक नंबर झालेली आहे की नाही. त्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम झाला, तुम्ही जॉईन जो कापड केला होता ना गोदडीचा ते पहिलं खालून टिप मारून घेतली नाही, त्यामुळे असा प्रॉब्लेम झाला, खालून हात घालावा लागत होता कारण खालून कपडा आला नाही पाहिजे. आता अशा प्रकारे मी डबल टिपा मारून घेते. बघा फिनिशिंग वगैरे किती एक नंबर आहे की नाही. आणि पाहू शकता तुम्हाला गोदडी दाखवते किती फिनिशिंग एक नंबर आपले. आता हे परदेशात आपलं गोदडी जाणार आहे. बघा फिनिशिंग कशी झालेली आहे, त्रिकोणा त्रिकोण त्रिकोणा त्रिकोण किती छान मस्त डिझाईनची तयार झालेली आहे. तुम्हाला जर असे साड्यांची गोदडी नसेल शिवायची तर असं चेक्स चेक्स गोदडी शिवू शकता. आणि माझ्याकडे जर गोदड्या शिवून घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिला आहे, त्याच्यावर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. पाहू शकता फिनिशिंग कसं नक्की गोदडी झाली ते मला नक्की सांगा. तुमची कमेंट खूप माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाचे आहे, लाईक पण माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे जर व्हिडिओ आला असेल लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका, कारण ज्या ताईंना गोदड्या शिवायचे असेल ते नक्की शिवून घेते. बघा तुम्ही बॅक साईडने पण पाहू शकता कशी फिनिशिंग झाली आहे. आणि हे गोदडीची बघा उंची रुंदी तुम्हाला दिसतात, जेवढी गोदडी दिसते जेवढी आतून जे साईडने गोदडी जुनी टाकलेली आहे तेवढी दिसते बघा. आणि एवढी मात्र रुंदी मी वाढवलेली आहे गोदडीची, बघा पाहू शकता दोन्ही माझी गोदडीची रुंदी वाढवलेली आहे. तुम्हाला दिसत असेल वेगळ्या कापडातनं बघा, हिथून ते हे बघा, हे गोदरीची जुनी जुनी गोदडी आतून दिसते तुम्हाला आणि ह्या साईडने एवढी गोदडी मी उंची वाढवली, उंची म्हणजे रुंदी वाढवलेली आहे. उंची तुम्हाला दाखवते. आता ही जुनी गोदडी आहे, हे जुनी गोदडीचं एवढं आहे आणि त्याच्यातून एक इथे मी अशी उंची वाढवलेली आहे. बघा, अशा प्रकारे तुमच्या तुम्हाला जर गोदड्यांचे तुमच्याकडे जुन्या गोदड्याचे उंची रुंदी वाढवायची असेल तर मी पण नक्की वाढवून देईल तुम्हाला. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अशाच माझ्या गोदड्यांचे
एवढी साईज वाढवलेली आहे त्यांना, खूप साईज कमी होती आणि उंचीला आहे तेवढीच आहे गोधडी. नाही, उंचीला पण उंचीला पण इथून ते एवढी साईज वाढवलेली आहे. बघा, एवढी साईज वाढवून घेतलेली आहे. म्हणजे आपल्याकडे गोधड्यांची पहिली जुनी गोधडी असेल तर त्याची पण साईज वाढवून भेटेल.
बघा, तुम्हाला गोदड्या शिवून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ दिले, हे नंबर दिले, नक्की मेसेज करा, कॉन्टॅक्ट करा. आणि चला भेटूया न नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. असंच माझे व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. बाय बाय, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.